maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
गुंजोटी येथील मराठा आरक्षणासाठी उपोषणकर्ते लिंबाजी खुणे यांची तब्येत खालावली. अहमदपूर तालुक्यातील गुंजोटी येथील मराठा आरक्षणासाठी उपोषणास बसलेले लिंबाजी खुणे यांची तब्येत खालावली असून त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र किनगाव येथे दाखल करण्यात आले आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथील आझाद मैदानावर उपोषणाला बसले आहेत. जेव्हा जेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलं तेव्हा तेव्हा लिंबाजी खुणे यांनी मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या गावी मंदिरावर उपोषणास बसले आहेत. लिंबाजी भुजंगराव खुणे वय वर्ष 78, ते गुंजोट येथील रहिवासी असून त्यांनी दिनांक 27/8/2025 रोजी तहसीलदार अहमदपूर यांना उपोषणास बसण्यासाठी लेखी पत्र दिलं असून दिनांक 29/8/2025 पासून त्यांचं उपोषण सुरू आहे.
जशा प्रकारचे मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत, तशाच प्रकारचं गुंजोटी या ठिकाणी रुक्मिणी मंदिर म्हणून जी ओळख आहे त्या मंदिरावरती लिंबाजी खुने म्हणून हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची प्रकृती खालावली असल्यामुळे त्यांना आज प्राथमिक आरोग्य केंद्र किनगाव या ठिकाणी त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. आणि नेमकं काय प्रकरण आहे आणि काय त्यांच्या मागण्या आहेत?
त्याच्या मागण्या काय, मराठ्याला आरक्षण मिळावं, मुस्लिमला मिळावं, मराठ्याला मिळावं, वाण्याला मिळावं, धनगर मिळावं, सगळ्या जातीला मिळावं. हे आमचं मराठ्याचाच विषय नाही, सगळ्या जाती. किती लोक लखोपती हो, मराठी समाजात किती, मुसलमान लोकात किती, वंजारी समाजात किती, धनगर समाजात किती. हा,
पण आता प्रकृती कशी आहे तुमची?
प्रकृती आता बरी आहे.
मग काय आता ते DYSP साहेबांना विनंती केली आहे, पोलीस डिपार्टमेंटकडून तुम्हाला विनंती, वारंवार विनंती करण्यात येते की उपोषण मागं घ्या म्हणून, तर काय म्हणणं आहे आपलं?
माझं म्हणणं काय आहे, त्यानं देवाने मला विनंती केली, DSP साहेबांनी बी केली, किनगाव आपल्या पोलीस स्टेशननं केली, दवाखान्याच्या अधिकाऱ्याने बी केली, त्याला सुद्धा हीच भाषा केली की काय की जरांगे पाटील जोपर्यंत माघारी घेत नाही तोपर्यंत मी घेत नाही, न्यायच द्यावा लागेल.
हे आपण पाहिलं तर आपण यांना किनगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी दाखल केलेलं आहे आणि आपण त्यांच्या एका हिशोबाने जर पाहिलं तर यांचं जे वय आहे की जवळपास 70 वर्ष आहे, 78 वर्ष त्यांचं वय आहे आणि त्यांनी उपोषणाला या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून हे उपोषण करत आहेत. जेव्हापर्यंत मनोज जरांगे पाटील तिथून उठत नाहीत तेव्हापर्यंत माझाही उपोषण या ठिकाणी चालूच राहणार असल्याचं या ठिकाणी बोलले आहे. News15 Marathi, Aslam Shaikh, Latur.